एकोणीस महिन्यापूर्वी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील बळेवाडी या गावामध्ये सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता. यातील पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करण्याबाबत तसेच जातीवाचक शब्दाचा वापर करून भीमसैनिकाचा अपमान करणाऱ्या फौजदार चौडी पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक यांना बडतर्फ करा या विविध मागण्यांसाठी भीम आर्मी भारत एकता मिशनच्या वतीने आज दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी पूनम गेट येथे बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. यावेळी भीम आर्मीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष अजय मैंदर्गीकर यांनी त्यांच्या या मागण्या मान्य न झाल्यास भीम आर्मी भीम आर्मीच्या स्वरूपात आंदोलन करेल असा इशारा त्यांनी माध्यमाशी बोलताना दिला आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही पूनम गेट पूनम गेट या या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांच्यासमोर निवेदन सादर करणार आहोत की फौजदार चावडी पोलीस ठाणे यातील जे पोलीस निरीक्षक आहेत ते अतिशय जातीवादी व मनु मनोवृत्तीचे आहेत. कारण एक तारखेला जो भीमा कोरेगावचा शौर्य दिवस असतो त्या दिवशी एका मुलाने स्टेटस ठेवला होता. त्या स्टेटसावर आक्षेपार्ह तो स्टेटस होता म्हणून काही भीम सैनिकांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यास गेला असता फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकाने भीम सैनिकांना जातीवाचक भाषेमध्ये, आता ती मा मी भाषा इथं वापरू शकत नाही, अशा भाषेचा उपयोग करून भीम सैनिकांचा अपमान केलेला आहे. अशा या जातीवादी पोलीस निरीक्षक विकास देशमुख याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि अशा नीच वृत्तीच्या मनुवादी वृत्तीच्या लोकांना त्या संविधानिक पदावर बसण्याचा अधिकार नाही, म्हणून त्या विकास देशमुख यांना बडतर्फ करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. या आमच्या दोन मागण्या लवकरात लवकर पूर्ण नाही झाल्या तर मात्र भीम आर्मी भीम आर्मीच्या स्वरूपात आंदोलन करेल आणि याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहेत हे मी प्रशासनाला आज इशारा देतोय. जय भीम, जय शिवराय.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.